Maharashtra ची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या मंदिरात शनिवारी रंगपंचमी सण विविध प्रकारच्या रंगांची उधळण करत साजरा केला गेला. यावेळेस तुळजाभवानी देवीला रंग लावला गेला. विशेष म्हणजे तुळजाभवानी देवीला भाताचा नैवेद्य अर्पण केला गेला, तोही विविध रंगांचा होता. देवीचे महंत, पुजारी यांनी तुळजाभवानी देवीला रंग लावत गाभाऱ्यात रंगाची उधळण केली. त्यानंतर तुळजापूर शहरात रंगपंचमी साजरी केली गेली. यावेळेस नैसर्गिक कोरडे रंग वापरण्यात आले. तत्पूर्वी देवीचे विविध अलंकार घालून पूजा करण्यात आली. त्यानंतर रंगाची उधळण केली गेली. बातमी सोलापुरातून. सोलापुरात शनिवारी सकाळपासूनच रंगपंचमी जल्लोषात साजरी केली जात असून सोलापूर लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे, भाजपाचे माजी आमदार प्रशांत परिचारक, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते अभिजित पाटील यांनी सर्वसामान्य जनतेबरोबर रंगोत्सवाचा आनंद लुटलाय.